AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
संगमनेरमध्ये आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या 233व्या जयंतीनिमित्त भव्य दिव्य कुस्ती मैदानाचे आयोजन करण्यात आले आहे. या जयंती उत्सवाला महाराष्ट्रातील विविध प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या कुस्ती स्पर्धेचे प्रमुख आकर्षण म्हणजे 1,51,000 रुपयाचे प्रथम बक्षीस, जे माननीय श्री राजेंद्र रहाणे साहेब, सार्वजनिक बांधकाम विभाग, मुंबईचे मुख्य अभियंता यांच्या शुभ हस्ते दिले जाणार आहे. या जयंती उत्सवाचे मुख्य अतिथी म्हणून माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब, माजी महसूल मंत्री, महाराष्ट्र राज्य, माननीय श्री राजेंद्र रहाणे, माननीय किरणजी लहामटे साहेब, लोकप्रिय आमदार अकोले यांची उपस्थिती लाभणार आहे. जयक्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष लोकनेते दौलत नाना शितोळे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. या भव्य कुस्ती स्पर्धेत विविध आकर्षक बक्षिसांची व्यवस्था करण्यात आली आहे. यामध्ये विशेष करून प्रथम बक्षीस 1,51,000, द्वितीय बक्षीस 1 लाख रुपये, तृतीय बक्षीस 75,000 रुपये, चतुर्थ बक्षीस 51,000 रुपये, पंचम बक्षीस 31,000 रुपये, षष्ठम बक्षीस 21,000 रुपये, सातवे बक्षीस 15,000 रुपये, आठवे बक्षीस 11,000 रुपये. विविध विभागाचे लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आणि स्थानिक नेत्यांनी या कुस्ती मैदानाला योगदान दिले आहे. कुस्ती स्पर्धेचे ठिकाण जाणता राजा मैदान, संगमनेर, जिल्हा अहमदनगर येथे ठरवण्यात आले आहे आणि हा कुस्ती कार्यक्रम 23 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 12 ते 2 पर्यंत सुरू होणार आहे. कुस्ती निवेदक म्हणून पैलवान अक्षय मुळूक, आंबेगाव, पुणे, कुमार देशमान आणि साकेत जाधव यांचा सहभाग असेल. कुस्ती स्पर्धेत सहभागी खेळाडूंना 100 ते 10,000 रुपयेपर्यंतचे विविध बक्षिसे मिळणार आहेत. ट्रॉफी सौजन्याने डॉक्टर विश्वासराव आनंदराव आरोटे साहेब, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ, राज्य सरचिटणीस यांच्याकडून प्रदान करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजन आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक जयंती उत्सव समिती संगमनेर व जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य तसेच पण मनोज भाऊ चव्हाण मित्रपरिवार यांनी केले आहे. हा जयंती उत्सव उत्साहाने आणि मोठ्या धुमधडाक्यात साजरा होईल अशी अपेक्षा आहे.